नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चॉकलेट, होममेड चॉकलेट असं आपण बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे साधारण 5 चमचे मी पिठी साखर घेतलेली आहे, मिक्सरमधनं बारीक करून, खूप बारीक करायची आहे. 2 चमचे ही मिल्क पावडर घेतलेली आहे, 5 चमचेच मी कोको पावडर घेतलेली आहे आणि हे बटर घेतलेले आहे. बटरचे 2-3 पीस घेतलेले आहेत. आणि इथं मी पाणी गरम करण्यासाठी एका कढईमध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर मी एक छोटंसं भांडं ठेवत आहे. त्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहोत चॉकलेट. त्यासाठी आता हे भांडं गरम होण्याची वाट पाहूया. भांडं गरम झालं आहे, त्यामध्ये प्रथम आपण टाकून घेऊया बटर. तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता किंवा कोकोनट ऑइल. तर मी बटर घेतलं आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर आपण पुढील प्रोसेस करू. आपलं बटर छान प्रकारे मेल्ट झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया ही पिठी साखर जी 5 चमचे घेतलेली आहे ती मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. पिठी साखर मस्त मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया कोको पावडर. ते पण आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कोको पावडर छान प्रकारे मिक्स झालेली आहे. असे छान हलवायचे आहे तुम्हाला एक साधारण 1 मिनटं. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया पिठी साखर 2 चमचे, ते पण छान प्रकारे आपल्याला मिक्स करू. पिठी साखर नाही आहे, ते मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर पुन्हा तुम्हाला 1-2 मिनटं त्याला छान छान प्रकारे असं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिट झाल्यानंतर मी खाली उतरून घेतलेलं आहे त्याला. आणि आता पण माझ्याकडे सिलिकॉन चॉकलेटचा मोड आहे, त्यामध्ये मी ते भरून घेणार आहे. आता आपण हे चॉकलेटने भरलेले मोड फ्रीजमध्ये साधारण 10 मिनिटांसाठी ठेवू. जर खूपच लवकर पाहिजे असतील तर तुम्ही ते फ्रीजरमध्ये पण ठेवू शकता. तर मी हे फ्रीजरमध्ये 10 मिनिटं ठेवत आहे. साधारण 10 मिनिटं झालेले आहे, ते मी काढून घेतलेले आहेत. तर आपण आता ते चॉकलेट काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे चॉकलेट निघालेले आहेत. असेच करून आपण सर्व चॉकलेट मोडमधनं काढून घेऊया. तुम्हाला जर माझी चॉकलेटची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा तुम्हाला मी ही कट करून दाखवते, मस्त असं ते झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कॅडबरीच्या चॉकलेटसारखे हे मस्त असे झालेले आहेत. तुम्हाला जर माझ्या चॉकलेटची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.